नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. आज आपण आरोग्य विभागाच्या राज्य सरकारच्या कामाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. मित्रांनो, अं, काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी अचानकपणे कुणालाही पूर्वकल्पना न देता ससून रुग्णालय पुणे या राज्यातल्या प्रमुख शासकीय रुग्णालयाला भेट दिली आणि तिथल्या सगळ्या कारभाराची पाहणी केली. मित्रांनो, अत्यंत धक्कादायक माहिती आरोग्यमंत्र्यांना प्राप्त झाली. एकतर या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी जागेवर नव्हते. दुसरं म्हणजे ज्या ठिकाणी मोठ्या संख्येनं राज्यभरातून रुग्ण त्या ठिकाणी येतात, त्या रुग्णांना आल्यानंतर त्यांना ज्या रोगाच्या डॉक्टरचा सल्ला घ्यायचा आहे, तपासायचा आहे, अशा ठिकाणी त्यांनी कसं जायचं या प्रमुख मुद्द्यावर तानाजीराव सावंत यांनी या आरोग्य अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना योग्य त्या सूचना दिल्या, समज दिली. मित्रांनो, राज्यभरामध्ये आपण आरोग्य व्यवस्थेच्या अनुषंगानं चर्चा करत असताना सरकार कुणाचंही असो, मग ते उद्धव ठाकरेचं असो, देवेंद्र फडणवीसचा असो, एकनाथराव शिंदेंचा असो किंवा अन्य पूर्वीचे सरकार असो, आजचं सरकार असो. मित्रांनो, गोरगरीब लोकांना सगळ्यात महत्त्वाचं जर काय अडचण मोठी असेल तर ती आरोग्याची अडचण असते. मग महाराष्ट्रामध्ये आज आघाडीचं सरकार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज काम करत आहेत. यापूर्वी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांचं सरकार काम करत होतं. परंतु ससून रुग्णालय असेल किंवा जिल्हा रुग्णालय असतील, धाराशिव असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, राज्यभरातल्या सगळ्या जिल्हा केंद्रापर्यंतची परिस्थिती आपण समजून घेऊ शकतो. या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी आहेत, वेगवेगळ्या डॉक्टरचे कक्ष आहेत, त्या ठिकाणी तपासणीची व्यवस्था आहे, त्यांना रक्तपुरवठा आहे, त्यानंतर रोगावरचे उपचार आणि निदान करण्याची क्षमता असलेली ही सगळी जिल्हा रुग्णालयं आहेत. गृहीत धरूयात आज आपण, काही ठिकाणी अपवाद असेल, परंतु बहुतांश जिल्हा रुग्णालयं आज अत्यंत चांगल्या इन्स्ट्रुमेंटनी आणि मशिनरीनी सज्ज आहेत. ज्यावेळेस तानाजीराव सावंत यांनी या ससून रुग्णालयाला भेट दिली आणि कोणतीही सरकारी गाडी किंवा सरकारी सूचना न देता अत्यंत एका सामान्य रुग्णाप्रमाणे तानाजी सावंत मंत्री असताना ज्यावेळेस रुग्णालयात आले तेव्हा निळ्या एका गाडीमधून, एका खाजगी गाडीमधून ते आलेले होते आणि त्यांनी कुठलाही मोठा पोलीस बंदोबस्त देखील त्यांच्यासोबत नव्हता. ज्यावेळेस ते रुग्णालयामध्ये आले त्यावेळेस एवढं सामान्यपणे ते रुग्णालयामध्ये आले की कोणाला त्याची चाहूल देखील लागली नाही. म्हणजे त्यांनी ठरवलंच होतं की वास्तव दर्शन घडवण्याच्या दृष्टीनं आरोग्यमंत्र्यांनी ही अत्यंत महत्त्वाची मोहीमच म्हणा एक प्रकारची राबवलेली दिसून आली. या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या वॉर्डला भेट दिली, वेगवेगळ्या रुग्णांशी त्यांनी बातचीत केली, नवीन आलेल्या रुग्णांशी बातचीत केली, म्हणजे अत्यवस्थ असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांशी चर्चा केली. त्याचबरोबर ज्या रुग्णांचे नातेवाईक आहेत त्यांना किती किती वेळेपासून आपण आलात, क काय आपला आजार आहे, काय तुम्हाला या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, अशा सगळी त्यांनी माहिती घेतली. मित्रांनो, ससून रुग्णालय हे खूप सुसज्ज आहे. जवळपास तीन चार मजली हे आस म्हणजे रुग्णालय आहे आणि या ठिकाणी ज्या सुविधा आहेत त्या सुविधा गोरगरीब लोकांना पोचल्या पाहिजेत. सामान्य माणसाला इथं योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. त्याला अडचण जी त्याची प्रमुख आरोग्याची आहे, त्याच्या आजाराची आहे, कुटुंबाच्या आजाराची आहे, ती सोडवणूक त्याची झाली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका आरोग्यमंत्र्यांनी घेतल्यामुळंच ते ससूनमध्ये कुठलीही पूर्वसूचना न देता, सरकारी दौरा न करता त्यांनी अचानकपणे भेट दिली आणि त्यांना खूप चांगलं पाहायला मिळालं दृश्य तिथलं, की किती गर्दी असते, किती अधिकारी उपस्थित आहेत, किती अनुपस्थित आहेत. म आरोग्यमंत्र्यांनी जे त्या ठिकाणी गैरहजर होते त्यांच्या बदली करणं असेल किंवा त्यांना शोकास देणं असेल, अशा प्रकारची कार्यवाही देखील केलेली आहे. मित्रांनो, रुग्णालय ही आम्ही पत्रकार मंडळी देखील ज्यावेळे ज्यावेळेस रुग्णालयामध्ये एखाद्या जातो, मग ते तुळजापूरचं असेल, धाराशिवचं असेल, सोलापूरचं असेल, लातूरचं असेल, आपल्याला बऱ्याच गोष्टीची उणीवा जाणवते. या ठिकाणी सुधारणा झाली पाहिजे अशी आपल्यालासुद्धा वाटते की अशा प्रकारची सुधारणा या रुग्णालयामध्ये जर झाली तर लोकांना अधिक न्याय मिळेल. अधिक वेळ जर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जर या सरकारी रुग्णालयामध्ये थांबले तर अनेक रुग्णांना उपचार मिळू शकतो. परंतु शासकीय सेवेमध्ये जे डॉक्टर म्हणून काम करतात त्यांना खाजगी सेवेमध्ये आपली स्वतःची वैद्यकीय सेवा देणं किंवा हॉस्पिटल चालवणं अशा प्रकारच्या कामाचा व्याप असतो आणि मग सरकारी कामाकडे दुर्लक्ष करण्याचं अगदी सहजपणे केलं जातं. कारण सरकारी यंत्रणा या ढेपाळलेल्या आहेत किंवा दुर्लक्ष करणाऱ्या आहेत. वरिष्ठांचं कोणाचं या डॉक्टरवर वचक नसल्यामुळं ही सगळी मंडळी खाजगीमध्ये गर्क असतात आणि सरकारी सेवा देताना मात्र त्यांना वेळ अपुरा पडतो. साहेब आहेत, साहेब नाहीत याच्यामध्येच रुग्णांचा वेळ निघून जातो. आज या उद्या या अशा प्रकारची उत्तरं ऐकून घ्यावी लागतात. नर्सेस आणि कर्मचारी तर विचारायला सोय नको. आठ तासाची आपली ड्युटी कशी तरी पार पाडणे आणि आपला महिना पूर्ण करणे अशा प्रकारची मानसिकता आज आरोग्य सरकारी क्षेत्रामध्ये झालेली आहे. खाजगी क्षेत्रामध्ये देखील हीच अवस्था आहे. जे वैद्यकीय डॉक्टर्स स्वतः जातीने लक्ष देतात त्यांची प्रॅक्टिस चांगली चालते, हॉस्पिटल चांगलं चालतं, त्यांचं नाव चांगलं होतं. परंतु जे लोक थोडं कमी वेळ देऊन हॉस्पिटल चालवतात, त्यांच्या हॉस्पिटलला देखील लोकांची गर्दी कमी असते. ते तुटपुंजे रुग्ण घेऊनच काही सेवा देत असतात, त्यांच्याकडं फारसा रुग्णांचा देखील ओढा जात नाही, हे वास्तव आहे. परंतु तानाजीराव सावंत यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम हाती घेतला. ससूनसारख्या रुग्णालयाला स्वतः भेट दिली, सगळ्या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली, तेथील रुग्णांशी चर्चा केली आणि अडचणी समजून घेतल्या, त्यांना योग्य त्या सूचना देखील त्यांनी केल्या. या ठिकाणी ज्यावेळेस बाहेरचा रुग्ण मध्ये येतो, आल्यानंतर त्याला जमिनी स्तरावर ग्राउंड फ्लोअरवरच त्याला डॉक्टर्स नर्सेसची सोय मिळाली पाहिजे आणि तिथून त्यांच्या मदतीने तो योग्य त्या ठिकाणी उपचार घेण्यासाठी पोहोचला पाहिजे, अशी एक महत्त्वाची सूचना आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी केली. मंत्री असताना अत्यंत सामान्य म्हणून त्यांनी जे ससून रुग्णालयाला भेट दिली ही महाराष्ट्राच्या आरोग्य क्षेत्रासाठी खूप चांगली गोष्ट आहे. अशा प्रकारच्या विजिट्स वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील केल्या पाहिजेत. मंत्र्यांना सतत करणं शक्य नाही, परंतु ज्या कार्यक्षेत्रामध्ये वरिष्ठ अधिकारी काम करत असतात त्यांनी सर्व आपल्या तालुका, त्याचबरोबर मंडळ आणि जिल्हा रुग्णालयांना भेट देऊन तेथील सेवा सुसज्ज करण्याच्या अनुषंगानं आणि तेथील व्यवस्था, त्याचबरोबर औषध उपचार आणि तपासणी या सगळ्यांकडं अत्यंत कटाक्षाने पाहण्याची गरज आहे. ग्रामीण भागातील लोकांना आज आरोग्यासाठी सहानुभूतीची खूप मोठी गरज आहे. त्यांना देखील तानाजीराव सावंत यांच्याप्रमाणे तेथील स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील लक्ष दिलं पाहिजे. तेथील डॉक्टर्स आणि अधिष्ठाता या मंडळींनी बाहेर उभं राहून येणाऱ्या रुग्णांशी बो बातचीत केली पाहिजे. त्यांना काय पाहिजे, काय न नको आहे याची पाहणी केली पाहिजे. योग्य सूचना आपल्या कर्मचाऱ्यांना केल्या पाहिजेत. त्याच्याशिवाय महाराष्ट्राचं आरोग्य व्यवस्थित चालणार नाही. मित्रांनो, कुटुंबाचं आरोग्य चालवत असताना पालक म्हणून जसं कुटुंबकरता काम करतो, तसंच जिल्हा रुग्णालय आणि तालुका रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी ते रुग्णालय आपलं कुटुंब समजून जर कारभार केला तरच या रुग्णसेवेला चांगले दिवस येणार आहेत. अन्यथा खूप मोठी गर्दी आहे, खूप मोठी लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांची जी मोठी संख्या कमी पडते, त्याच्यावर आहे त्या कर्मचाऱ्यावर काम उरकणं हे सरकारला उर काम करावं लागतं. त्या पद्धतीनं ते कागदोपत्री हिशोब लावावा लागतो आणि आहे त्या रुग्णांना समाधान देण्याचा प्रयत्न करावा लागतो. इथं ऐंशी टक्के लोकांना जो अनुभव आहे तो चांगला नाही, केवळ दहावीस टक्के लोकांना उपचार मिळतो. अशा प्रकारची जी तक्रार आहे ती दूर करण्यासाठी तानाजी सावंत यांनी जो पॅटर्न म्हणा किंवा जी पद्धती अवलंबली की थेट रुग्णांशी बातचीत करणं, त्यांच्या रुग्णाच्या नातेवाईकाशी बातचीत करणं, या कामासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळ देण्याची अत्यंत गरज आहे. त्याच्याशिवाय या रुग्णांचा आणि या रुग्णालयाचा, या सरकारी सेवेचा गाडा व्यवस्थित चालणार नाही आणि महाराष्ट्राचं आरोग्य सुदृढ होऊ शकणार नाही. जी आरोग्य खात्यावर टीका होते ती थांबवण्याची असेल तर प्रत्येक अधिकाऱ्याने प्रामाणिकपणे काम करण्याची क्षमता वाढवली पाहिजे. आपल्या खाजगी रुग्णालयामध्ये वेळ कमी दिला पाहिजे आणि सरकारी रुग्णालया रुग्णालयामध्ये वेळ जास्त दिला पाहिजे. मित्रांनो, आरोग्यसेवा ही जीवनमरणाचा प्रश्न आहे, ती अत्यावश्यक सेवा म्हणून मानली जाते. त्याच्यामुळं या सेवेमध्ये असणाऱ्या डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांनी देखील इतर विभागाप्रमाणे टोपले टाकण्याचे धोरण न ठेवता सेवेचं व्रत समजून किंवा आपली जबाबदारी आहे समजून या आरोग्य क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, स नोकरीला गेलं पाहिजे, पूर्ण वेळ तिथं थांबलं पाहिजे. पूर्ण वेळ दिल्याशिवाय या आरोग्यसेवेला पूर्णत्व मिळणार नाही. तानाजी सावंत यांनी जे पाऊल टाकलेलं आहे या पावलाला तुम्हा कर सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केल्याशिवाय सामान्य रुग्णाला तेथील चांगली सेवा उपलब्ध होणार नाही, मिळणार नाही. विशेषतः वयोवृद्ध, विशेषतः ग्रामीण भागातील जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी ज्या अडचणी आहेत त्या खूप मोठ्या आहेत. या अडचणी सोडवण्यासाठी तालुका आणि जिल्हा रुग्णालय हीच मदतीची मोठी केंद्र आहेत, सेवेची मोठी केंद्र आहेत. आरोग्याला या खर्चापासून आणि या मोठ्या ताणापासून दूर करण्याच्या अनुषंगानं आपण सर्व नर्सेस, सर्व प्रशासकीय स्टाफ, डॉक्टर्स आणि लोकप्रतिनिधी या सगळ्यांचं लक्ष आरोग्य केंद्र सेवेवर केंद्रित झालं पाहिजे. आरोग्यसेवा जर सुदृढ झाली तरच महाराष्ट्राच्या या सगळ्या ग्रामीण भागातील आरोग्याला योग्य ती हमी सरकारी सेवेची मिळणार आहे. आणि राज्य शासन खूप मोठा खर्च याच्यावर करत असतो. हा खर्च योग्य कारणी लागण्याच्या अनुषंगानं डॉक्टर्स आणि प्रशासन अधिकारी या अधिकाऱ्यांची खूप मोठी आवश्यकता, गरज आहे आणि जबाबदारी देखील आहे. केवळ मंत्र्यांनी भेट दिली आणि सगळं सुसह्य झालं अशा प्रकारचं होणं शक्य नाही. याला सगळ्यांचाच हातभार लागणं गरजेचं आहे. ही सामुदायिक जबाबदारी आहे. हे ही राज्य सरकारची एकट्याची जबाबदारी नाही. जिल्हा प्रशासन असेल, जिल्हा आरोग्य अधिकारी असतील, तालुका आरोग्य अधिकारी असतील, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, एन जी ओ अशा सगळ्या घटकांनी जोपर्यंत आरोग्य सेवेवर लक्ष के आपलं केंद्रित करून त्याला प्रामाणिक करण्याचा प्रयत्न होणार नाही तोपर्यंत या गोरगरीब लोकांना ही सरकारी आरोग्यसेवा चांगल्या पद्धतीनं मिळणार नाही. ही लवकरात लवकर मिळावी आणि महाराष्ट्राचं आरोग्य सुदृढ व्हावं ही अपेक्षा. न्यूज मराठवाडासाठी डॉक्टर satish mahamuni.